नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण आलेलो आहे गोडाऊन चौक भोसरी गावात स्नेक रेस्क्यू करण्यासाठी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अतिशय विषारी असा हा नाग जातीचा साप आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा असे म्हणतात. नाग हा साप आता बघू शकता या ठिकाणी आपण कसा रेस्क्यू करणार आहोत. खूप सारी या ठिकाणी लोक जमलेले आहेत. त्यांनी या सापाला सकाळपासून लक्ष ठेवून आहेत. तर मला यायला थोडा उशीर झाला, मी मम्मीकडे गेले होते. तिकडून आल्यानंतर मी कॉलवर पोहोचली. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा साप कसा मुरमाच्या ढिगाऱ्याखाली जी काही जागा होती पोकळ त्या ठिकाणी जाऊन बसलेला आहे. आता आपण या सापाला हळूच बाहेर काढूया, त्याला इजा न होता. तुम्ही बघू शकता नाग हा सापाने फणा काढलं की ते लगेच ओळखून येतो की हा हा साप नाग आहे आणि हा साप विषारी पण आहे. कारण साप म्हटलं की नागाचाच फोटो सर्वांच्या डोळ्यासमोर येतो. तर बघू शकता चिडलेला साप बघा कसा हा एकदम ॲट्रॅक्ट होऊन आपल्याकडे कसा पाहतोय. आपण जर त्याच्याजवळ गेलो तर निश्चितच तो आपला चावा घेईल. त्याचं म्हणणे असं असतं की आप माझ्यापासून लांब थांबा, माझ्याजवळ येऊ नका, मी तुम्हाला काही करणार नाही आणि तुम्हीही मला काही करू नका. परंतु तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, कुठेही साप निघाल्यास फक्त लक्ष ठेवा, सापाच्या जवळ जाऊ नका किंवा ज्या ठिकाणी साप आहे त्या ठिकाणचं सामानही हलवण्याचा काढण्याचा प्रयत्न करू नका. सर्पमित्र आल्यानंतर ते त्यांच्या टेक्निकने व्यवस्थित ते काय जिथे पसारा असेल, सामान असेल ते बाजूलाही घेतील आणि योग्य त्या पद्धतीने साप रेस्क्यू करतील. मी सांगायचं कारण असं आहे की तुम्ही साप तुम्हाला दुसरीकडे गेलेला दिसला आणि तुम्ही अलीकडचं सामान काढताय, पण त्या सामानाच्या खालून जर साप तिथे येऊन बसला.